हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. मित्रांनो, हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये खूपच जबरदस्त सीन चालू आहे. तर आता चिकू विक्रांत व उर्मिलाबद्दल कळाल्यावरती चिकू ही इंद्राला आपल्या भाऊला सांगायला स्कूटीवरून जात असते. तर विक्रांत आणि उर्मिला तिला ट्रकने उडवून देतात व तिच्यावरती हा ॲक्सिडंट तिच्या जीवावरती बेततो. तर इकडे चिकू हॉस्पिटलमध्ये प्राण सोडते, पण इकडे राणीला तिच्या ह्या ॲक्सिडंटबद्दल घातपात याचा संशय येतो. राणीच्या मनामध्ये वेगळाच प्रश्न की चिकूला मुद्दामून कोणीतरी मारलंय, पण हे कृत्य कोणी केलं असेल असाही राणीला प्रश्न पडलेला आहे. पण ती व्यक्ती कोण असेल बरं की डायरेक्ट चिकूवरती त्याने जीवावर बेतेल असा ॲक्सिडंट घडवून आणला? कोण असेल तो व्यक्ती? चिकूला काय असं सत्य कळालं की त्या व्यक्तीने डायरेक्ट चिकूला जीवावर बेतेल असा ॲक्सिडेंट घडवून आणला? राणी लगेचच आता शोधाशोध चालू करते. ती इकडे तिकडे चिकूच्या रूममध्ये पुरावे शोधत असते, पण राणीला रूममध्ये काहीच सापडत नाही. चिकूचा मोबाईलही गायब झालेला असतो. आता राणी टेरेसवरती जायचं ठरवते. टेरेसवरती जाताना इकडे विक्रांत व उर्मिला त्यांच्या रूममध्ये काहीतरी दबक्या आवाजात बोलत असतात, तर हे राणी ऐकत असते. टेरेसवरती जाताना राणी पायऱ्यावरून चालत असते. तर ॲक्सिडंट घडण्याच्या आधी चिकूने जे काही विक्रांत व उर्मिलाचे ऐकलेले असते, तेव्हा चिकू पळत पळत पायऱ्यांवरून खाली येत असते. तेव्हा तिच्या हातातील डब्यामधला पदार्थ खाली पडतो. हे पाहून राणीला संशय येतो की चिकूच्या हातामधील डब्बा इथे कसं काय पडला? हा रस्ता तर उर्मिला व विक्रांतच्या रूममधून बाहेर येतो. विक्रांत आणि उर्मिलाचंच चिकूने काही ऐकलं तर नसेल, त्यामुळे ही पदार्थ इथं सांडला. राणीला संशय येतो की सगळे लोक तर हॉस्पिटलमध्ये होते, फक्त विक्रांत आणि उर्मिला हे दोघेच घरी होते. तर आता इकडे राणीने पोलिसांना या केसची शोधाशोध करायला लावलेली असते. तर आता विक्रांतला खूप धक्का बसतो की आपल्याबद्दल समजलं नाही म्हणजे बरं झालं पोलिसांना. विक्रांत म्हणतो, ह्या केसबद्दल जर आपणच असं केलं हे जर कळालं तर आपल्याला फाशी होईल. हे राणी ऐकते. हे सर्व घडवून आणण्याचा प्रयत्न केला, फाशी तर मी देणारच असं राणी म्हणत असते. चिकूचा मोबाईल व टेरेसवरील सत्य हे दोन्ही पुरावे मिळाले तर सत्य जगासमोर येईल असं राणीने मल्हारलाही सांगून ठेवलेलं असतं. इकडे विक्रांत आणि उर्मिलाचा थरकाप चाललेला असतो. आता राणी पुढे या केसबद्दल कशी शोधाशोध करेल हे पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.